हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं माझ्या आयडियाविषयी किंवा नवीन सुरुवाताविषयी तुम्हाला सोबत घेऊन जाणार. तर आपण कालच ग्रुप तयार केला होता परवा, पण त्या ग्रुपला इतकी लोकं जॉईन होत आहेत की माझी ती ग्रुपची लिंकच व्हॉट्सअपने ब्लॉक करून टाकली आणि मला आता समोरचे मेसेज पण एक दिवस येतच नव्हते, म्हणजे दिसत होते पण रिप्लाय मी करू शकत नव्हते, कारण इतके मेसेजेस, जवळजवळ एक टायमिंगला जर 9-10 हजार मेसेजेस आले व्हॉट्सअपला तर ते काय होणार. तर ते तसंच झालं होतं. खूप सारे मेसेज आले आणि खरं तर तुमचं प्रेम प्रतिसाद बघून भारी वाटलं, पण मग त्याच्यानंतर मला स्टॉप घ्यावा लागला. मग मी काल परत ग्रुप चालू केलेला आहे. ग्रुपची लिंक व्हॉट्सअपला देऊन बऱ्याचशा मैत्रिणी त्याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. लगेचच बरेच खूप साऱ्या जणी ॲड झालेल्या आहेत. तर मला त्याच्याविषयी सांगायचं आहे तुम्हाला की हे कसं राहणार आहे, कारण खूप मला पर्सनली मेसेज करताय तुम्ही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवूनच डिटेलमध्ये सगळं सांगायचं ठरवलेलं आहे. तर बघा, आज दुपारी आपला काजल क्रिएशन ह्या चॅनलवरती 1 वाजता लाईव्हही असेल, तिकडे तुम्ही जॉईंट व्हा. सगळ्यात पहिलं तर बघा, आता आपली एक नवी सुरुवात आहे, तर माझं काजल्स क्रिएशन आहे, तर मला माझा एक ब्रँड लोगो हवा आहे. तर मला नक्की सजेस्ट करा की काय ब्रँडसाठी आपण नाव ठेवूया, जेणेकरून आपल्या चॅनलचं नावही चेंज करता येईल. त्या चॅनलवरती मी कंटिन्यू साड्यांची लाईव्ह आणि साड्यांची व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामुळे मला एक पहिल्यांदा तुम्ही नाव असं सजेस्ट करा की ते माझ्या नावाला सोबत जोडलं असेल, पण पुढे ब्रँड माझा ब्रँड असेल, म्हणजे मला लोगो तयार करायचा आहे त्याचा ब्रँडचा, जो की माझ्या पूर्ण ड्रेसेसच्या वगैरे इथंच पाठीमागं राहणार आहे. एक ब्रँड नक्की सुचवा. चला सुरू करूयात. तर सगळ्यात पहिलं हे काम कसं राहणार आहे बघा. बऱ्याच मैत्रिणींचे खूप डाऊट आहेत की तू पण तुझ्या स्टेटसला टाकते, तू व्हिडिओमध्ये सांगणार तुझी प्राईस, आणि त्याच्यामध्ये जर आम्ही आमची वाढवून मार्जिन काढली तर आमच्याकडून कोणीच घेणार नाही. हा पहिला प्रश्न होता एका ताईंचा. तर मी तुम्हाला सांगते, ग्रुपमध्ये मी जी तुम्हाला होलसेल प्राईस दिलेली असेल त्याच्यापेक्षा माझी जी स्वतःची प्राईस असेल ती जास्ती असेल. ग्रुपमध्ये मी कमी सांगते प्राईस, आणि जी माझ्या मी स्टेटसला किंवा बाकीच्या इकडे ज्या कस्टमर येणार आहेत त्यांना मी माझ्या त्याच्यामध्ये वाढवून सांगते. म्हणजे तुम्ही तुमची मार्जिन काढून जेवढी पुढे सांगणार आहात ना, तेवढीच प्राईस मी माझी मार्जिन काढून पुढे सांगणार आहे. ग्रुपमध्ये जो रेट आहे तो होलसेलचा रेट आहे, त्याच्यामध्ये मी जास्ती मार्जिन काढत नाही. दुसरी कमेंट की खूप जास्त साड्या महाग आहेत, एवढ्या महाग साड्या आमच्याकडून कोणी घेणार नाही, सगळे असंच बोलतायत की मिशोवरती इतके स्वस्त आहे, दुकानात एवढी स्वस्त आहे वगैरे. तर मी सुद्धा ज्यांच्याकडून घेते त्यांना हाच सगळ्यात पहिला प्रश्न केला होता, कारण मी सुद्धा मिशो युजर आहे. मी मिशोच्या साड्याही बघितलेल्या आहेत. मुन्या पैठणीचीही मी साडी मिशोची बघितलेली आहे आणि माझ्या हातातलीही साडी बघितलेली आहे. दोन्हीमध्ये खूप फरक आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा की दोन्हीमध्ये काय फरक आहे ते. आणि तर दुसरा प्रश्न तर बघ, आता मी त्यांना असंच प्रश्न विचारला की मिशोला स्वस्त आहे, तर पहिल्यांदा त्यांना रागही आला होता, पण नंतर ते बोलले की जिथे महाग असतं तिथे क्वालिटी असते, एवढा शब्द त्यांनी वापरला आणि स्टॉप केलं. म्हणजे त्यानंतर ते बोलले नाही, एकाच वाक्यामध्ये त्यांनी मला सांगितलं. मी सुद्धा तुम्हाला एकाच वाक्यामध्ये सांगेन, जिथं महाग असतं तिथं क्वालिटी असते. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमची कॉपी नाही आहे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मार्केटमध्ये जे आहे त्या कॉपी बनवलेल्या आहेत, माझ्याकडे जे आहे ते मी स्वतः तयार केले. सगळ्यात पहिली मानसी नाईकची साडी जी आहे ती त्यांनी स्वतः बनवली वाटतं, त्याच्यानंतर ते कॉपी झालं असं त्यांचं म्हणणं होतं ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत मीटिंग केली त्यावेळेस. ठीक आहे, तर असं आहे. मग त्यामुळे तुम्हाला मग असं नाही, मी सुद्धा स्टेटसला सांगते आणि माझ्या जवळजवळ कालच्या एका ताईंनी, साक्षी नाव आहे त्यांचं, जवळ 2700 रुपयांची साडी त्यांनी घेतली, काहीच विचारलं नाही की महाग की काय. कारण काही बायका अशा आहेत ना, त्यांना माहीत आहे आपण जेवढे जास्त पैसे देऊ तेवढी क्वालिटी असेल किंवा ओरिजिनल असेल वगैरे असं. तर ठीक आहे, आणि हे सुद्धा मला आता आता कळायला लागले. असं नाही म्हणत मी स्वस्त साड्यांना क्वालिटी नसते, असते, पण प्रत्येकजण आपल्या बजेटनुसार चालतो. तुम्ही तुमचं काम करायचं आहे, मी सुद्धा माझं काम करते. त्यामुळे तुम्ही मला सतत हा मेसेज नका करू की ताई बायका असं बोलतायत, बायका असं बोलतायत. त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्यात, पण कस्टमर कसे आपल्याकडे वळवायचे आपल्या हातात पाहिजे. सुरुवातीला मी सांगेन तुम्हाला जास्ती मार्जिन न काढता कमी मार्जिनवरती काम करा. थोडंसं बिलकुल काढू नका असं म्हणत नाही, एकदम जास्ती काढू नका, कमीमध्ये काम करा. तुमच्याकडे कस्टमर आले की तो कस्टमर क्वालिटी साडीची बघून रिपीट तुम्हालाच घेणार आहे. कारण माझ्यासुद्धा कस्टमर मला लगेच मेसेज करतात की आजपासून सगळी साड्यांची शॉपिंग तुझ्याकडूनच म्हणून असा रिप्लाय करतात. ते मी स्टेटसही ठेवते, तुम्ही पाहिलं असेल तर. चला, तुमचे दोन डाऊट्स मी पूर्णपणे क्लिअर केलेले आहेत. प्राईजचा तुमच्या आणि माझ्या बिलकुल चेंज असणार नाही आहे. ग्रुपमध्ये जी प्राईज आहे त्याच्यापेक्षा वाढीव प्राईज माझी राहणार आहे, जी की तुम्ही तुमची मार्जिन काढून ठेवणार आहात. ठीक आहे. दुसरी गोष्ट, ग्रुपला जॉईन व्हायचं आहे तर खूप मी सांगितलं की माझं मी स्टेटसही टाकलं होतं की ग्रुपची लिंक ब्लॉक केली होती व्हॉट्सअपने, कारण खूप लोक ॲड होत होती. जवळजवळ मग आता एका मिनिटामध्ये 123 लोक ॲड झाले ते एका मिनिटामध्ये, मग ते पुढचे किती होतील. तर त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ग्रुपची लिंक भेटेल, तिथून तुम्ही लिंक जॉईन करा. आणि ग्रुपची लिंक जर शो होती का नाही मला डिस्क्रिप्शनमध्ये माहीत नाही, व्हॉट्सअपची लिंक होत असेल बहुतेक, आणि नसेल होत तर मी माझा नंबर देते, तिथून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, मग मी तिथून तुम्हाला ॲड करेन. झालं, ठीक आहे. तिसरा प्रश्न तुमचा की लाईव्ह घेणार आहेस, मग लाईव्हमध्ये तू तुझी प्राईस सांगशीलच की? हो, माझी प्राईज मी लाईव्हमध्ये सांगणार आहे, पण जी ग्रुपमध्ये राहणार आहे ती प्राईज माझी लाईव्हमध्ये नसणार आहे. तुम्ही थोडंसं थांबा, स्टे करा, नंतर पुढची प्रोसेस घ्या. पुढची राहिला प्रश्न पुढचा अजून एक की फॉर्ममध्ये तर तुम्हाला वरती कस्टमरचं नाव टाकायचं आहे, खाली तुमचं नाव टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या कस्टमरला असं वाटेल की ती साडी तुम्ही पाठवली, साडी तर मी स्वतः पाठवणार आहे माझ्या घरून, पण तुम्हाला असं वाटेल की, आणि नावापाशी काय नसतं थोडक्यात, पण कस्टमर विचारतात की मी तुमच्याकडून ऑर्डर केली, मग ह्याच्यावरती काजल नाव कसं आलं, तर त्याच्यामुळे तुम्ही फॉर्ममध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, खाली मोबाईल नंबर आम्ही आमचा टाकू किंवा तुम्ही टाकला तरी चालेल. तर ठीक आहे, तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये समजलेलं आहे. ठीक आहे, आणि मला हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित आणि सविस्तर सांगायचं होतं. आता ज्यांना कुणाला अजूनही लाईव्ह जॉईन व्हायचं आहे ग्रुपमध्ये ते घेऊ शकतात. तसं मला साडीच्या खूप साऱ्या ऑर्डर आहेत आणि मी सांगितलं की कालच मी ग्रुप जॉईन केला, काढला होता. कालपासून मला ग्रुपमधल्या ताईंनीसुद्धा भरपूर ऑर्डर दिलेला आहेत आणि मला छान वाटलं की ग्रुपमधून सुद्धा इतका छान रिस्पॉन्स येतोय, तुम्हाला इतकं भारी मार्जिन भेटतंय. एक दोन ताई आहेत त्यांनी डायरेक्ट कस्टमरला माझीच प्राईस सांगितली आणि त्यांनी त्यांचं कमिशन काढलंच नव्हतं. तर असं करू नका आणि मला त्यांना कमिशन माझ्याकडून द्यावं लागलं, तर असं करू नका. मी जी प्राईस सांगितलेली राहते त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची वाढीव प्राईस सांगून कस्टमरला द्यायची आहे. ठीक आहे, कस्टमरला सांगायचं आहे, कस्टमरकडून पेमेंट घेताना ते पूर्ण पेमेंट घ्यायचं आहे आणि नंतर ते कस्टमरचा ॲड्रेस तुम्हाला मला पाठवायचा आहे, कोणती साडी घेतली ती मला पाठवायची आहे, कोणता कलर घेतला ते मला पर्सनली पाठवायचं आहे. आणि तुमच्याकडून जर जास्त ऑर्डर येत राहिल्या तर मग तुमचा आणि माझा तुमच्या नावासोबत आपला एक सेपरेट ग्रुप होईल, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऑर्डर टाकायच्या आहेत. राहिला प्रश्न पैशाचा, तर पैसे तुम्ही कस्टमरकडून घेतल्यानंतर तुम्ही मला फक्त माझेच जे ग्रुपमध्ये मी प्राईस टाकली तेवढेच पैसे मला द्यायचे आहेत, बाकीचे तुम्ही तुमची वरची मार्जिन तुमच्या अकाउंटलाच राहून द्यायचे. ठीक आहे, हे 2-3 डाऊट्स क्लिअर करा, कारण कालपासून इतके डायरेक्ट कमेंट करतायत, सगळेजण कॉलच करून विचारत आहेत. तुमचं खरं तर सगळे प्रश्न मी सॉल्व्ह करणारच आहे, असं नाही मी तुम्हाला उत्तर देणार नाही, पण ऑलरेडी खूप मेसेज असतात व्हॉट्सअपला, तर रीडच करता येत नाही, इतके सगळे केव्हा रीड करणार एक माणूस, असं होतं. आणि तर ग्रुपविषयी आणि ह्याच्याविषयी मी तुम्हाला सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आणि अजून एक ग्रुपमध्ये तुम्हाला ड्रेस जर टाकला तर ड्रेसची साईज पण सांगितली जाईल, उंची किती आहे ड्रेसची ती सगळं डिटेल दिलेली जाईल त्याच्यामध्ये. त्यामुळे ते नीट कॅटलॉग वाचायचा, काय फॅब्रिक आहे काय हे, नंतर ते पुढं कंटिन्यू करायचं आहे, कारण परत असं नको. अजून एक रिटर्न पॉलिसी राहील का साड्यांना? तर बघा आता मिशो फ्लिपकार्ट इकडून आपण इझी रिटर्न करू शकतो, पण ह्या आपण जे पार्सल पाठवतो ते आपण कुरिअरनी किंवा पोस्टनी पाठवतो, जास्त करून सिटीतलं असेल तर कुरिअरनीच जातं. तर अशा वेळी होत असं की रिटर्न सर्व्हिस कोणीही देत नाही. हां, पण तुम्हाला ओपनिंग व्हिडिओ कस्टमरकडून घ्यायचा आहे साडी ओपन करताना, कारण की साडीचा कलर चेंज असेल किंवा साडी फाटलेली असेल, फॉल्ट असेल तर रिटर्न घेतली जाईल. फक्त मला आवडलीच नाही मग मला दुसरीच पाहिजे तर असले रिझन चालणार नाही आहेत म्हणायचं स्पष्ट, कारण घ्यायच्या आधीच त्यांना सांगायचं हे बघ ओरिजिनल साडीचा ओपनिंगचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करेल, तो तुम्ही कस्टमरला टाकायचा आहे की बाबा ओरिजिनल साडी अशी दिसते, तर मग ते बघून व्यवस्थित चेक करून घेतील. तर कलर वगैरे चेंज आला तर आपण एक्सचेंज देतो आणि सोबत फॉल्ट असेल तरीही रिटर्न घेतो. फक्त बाकीच्या आता बायकांचं माहीत आहे किती असतात, <laughs> आपले सुद्धा स्वतःच्या असतातच. तर हे एक अजून एक डाऊट मी तुम्हाला क्लिअर करून दिलेला आहे आणि आशा करते तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील, प्राईसचे, ग्रुपचे, डिटेलिंग वगैरे. अजून एक प्रश्न, अजून एक मी तुम्हाला सांगायचं, तसं ग्रुपमध्ये मी मिनटा मिनटाला सगळे टाकतच राहती. आता बघा, ग्रुप जॉईन केल्यानंतर मी तुम्हाला दिवसाचं कितीतरी साड्या ग्रुपवरती पाठवेल, म्हणजे एका दिवसात तुमचा मोबाईल हँग पडेल इतके फोटोज येतील, व्हिडिओ येतील. त्यामुळे ते तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह न व्हावेत आणि तुमच्या मोबाईलवरती काही इफेक्ट येऊ नये यासाठी सुद्धा मी छोटा व्हिडिओ बनवून ग्रुपमध्ये टाकलेला आहे की तुम्हाला यासाठी कोणती सेटिंग वगैरे करायची आहे ते तुम्ही करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचे सगळे फोटोज वगैरे आहेत ना ते गॅलरीमध्ये येणार नाही. तुम्हाला जर कोणत्या कस्टमरला पुढे पाठवायचे असतील, कस्टमरने सांगितले याच्यातले फोटो पाठवा, तुम्हाला इझिली ग्रुपवर जायचं आहे, त्यातले फोटो क्लिक करायचे आणि कस्टमरला पाठवायचं आहे. ठीक आहे, याच्यामुळे तुम्हाला गॅलरीत येऊन सगळे फोटो क्लिक करा मग पाठवा असलं करत बसायचं नाही जर तुम्हाला स्मार्ट वर्क करायचं असेल तर. दुसरा प्रश्न, हे तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे, हे करून घ्या सेटिंग, कारण सेटिंग नाही केली तर बरेच जण लेफ्ट होतात की एवढे सारे माझा मोबाईल गच्च भरायला लागला. आता माझ्या मोबाईलमध्ये, स्वतःच्या मोबाईलमध्ये साड्यांचे जवळजवळ 7000 फोटो आहेत, त्यामुळे पण ते ग्रुपमध्येच राहतील याची काळजी घ्यायची. ते व्हिडिओ फोटो आपल्या गॅलरीमध्ये नाही आले पाहिजे, कारण ग्रुपवर राहिले आणि काही होत नाही, पण गॅलरीमध्ये आले की मोबाईल डायरेक्ट हँग, बिलकुल चालत नाही. तर हे एक अजून एक तुम्ही नीट लक्ष देऊन करा. तर काही अजून तुमचे उरलेले प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. आपले ड्रेस तुम्ही आता हो तुझे ड्रेस पण आम्हाला सेल करता येतील का रिसेलिंगमध्ये? तर हो, मी माझ्या स्वतःचे ड्रेस पण तुम्हाला रिसेलिंगला सेल करायला देणार आहे, पण त्याच्यामध्ये माझी प्राईज राहील, पण आपण क्वालिटीसुद्धा देतोय आणि तुम्हाला माहीत आहे मेहनतही राहते. थोडंसं कमी करून ग्रुपवरती टाकलं जाईल, पण माझी जी रेग्युलर प्राईज आहे ना तर तेवढीच टाकली जाईल. नाही तर तुम्ही म्हणाल की तू एवढी महाग विकते कोणी घेणार नाही, असं नाही. कितीतरी जण घेतात, मला किती ऑर्डर आहेत, महागाईचा वगैरे प्रश्न नसतो. ज्यांना हँडमेड शिवलेल्या वस्तूची किंमत असते. आता माझ्या ग्रुपवरती तुम्ही काल लेहंगे मी तुम्हाला आज टाकणार आहे, जे रेडीमेड आहेत आपल्याला वरतून येणार आहेत ते, जे आपण लाईव्हमध्ये पण दाखवणार आहात. पण त्या लेहंग्याची उंची जी आहे ना ती जास्त आहे. आता ड्रेस वन पीसची उंची जे रेडीमेड आहे त्याची 57 आहे, पण आता माझीच उंची 51-52 इंच आहे पूर्ण उंची, म्हणजे ड्रेसची माझी उंची इथून खाली 52 आहे. 57 उंची जर माझा ड्रेस लोळणारच ना माझ्यासारख्या बारीक मुलींसाठी. आता ते मोठ्या मुलींसाठी ठीक आहे, ते करेक्ट बसतात ड्रेस, बिलकुल काही करावं लागत नाही. तर अशा वेळी मग आपल्याला शिवलेले ड्रेस पण घ्यावे लागतात. त्यामुळं असं नाही, बरेच जण शिवलेलेही घेतात आणि तिथे त्यांना मी मेन्शनही करेन ते डिटेलमध्ये की बाबा हा ड्रेस शिवलेला आहे, याचा असं राहील. रेडीमेड असेल तर तिथे रेडीमेड पण हा शब्द वापरला जातो, त्यामुळं नीट वाचायचं, पुढे द्यायचं आणि मग करायचं. ठीक आहे, तर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि जाता जाता अजून एक सांगेल, तुम्हाला जर तुमचं आयुष्य बदलायचं असेल, इंडिपेंडंट व्हायचं असेल तर काही ना काही केलं पाहिजे, हातपाय हलवले पाहिजेत आणि ते करत राहिलं पाहिजे. मला सुद्धा खूप काम असतं, सकाळपासून मी बघू शकता कितीतरी देवीच्या साड्या शिवलेल्या आहेत, पण तरी मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओसुद्धा शूट करत आहे. त्याच्यामुळे मी सांगेन की कष्ट करा. बऱ्याच जण मला माझ्याच्या नाही होणार म्हणून सोडून देतात, तर असं करू नका, नक्की करा, करत राहा, तरच तुमचे दिवस बदलतील आणि म्हणजे आपले सर्वांचे, कारण परिस्थिती सगळ्यांनीच पाहिलेली राहते आणि आपल्याच हातात असतं आपले दिवस बदलणं.
चला, मी तुम्हाला शुभेच्छा देते, ऑल the best. आणि शक्यतो जेवढ्या मिळतील तेवढ्या ऑर्डर घ्या आणि जेणेकरून फायदा करून घ्या असं मी सांगेल. तर बऱ्याच जणी मला थँक्यूही बोलतायत, तर त्यासाठी मी तुम्हाला thank you बोलेल. आणि कालच्या मला ॲनिव्हर्सरीला पण खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, इतक्या छान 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 छान, त्यासाठी सुद्धा मी तुमचं मनापासून आभारी आहे. खूप सारे thank you, इतक्या छान शुभेच्छा दिल्यात ते. आणि चला भेटूयात उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.